वडगाव या उर्शखिंडीच्या जवळ असणाऱ्या मल्हारगड या हॉटेलाच्या आवारामध्ये या सर्व गणेश मूर्ती या खुलेआम कचरा डेपोमध्ये या ठिकाणी टाकण्यात आल्या होत्या. मात्र या सर्व परिस्थितीचे आम्ही आढावा घेतले असता या सर्व मूर्त्या या ठिकाणी सर्व आढळून आलेल्या आहेत. याचे फोटो, याचे व्हिडिओ आम्ही या ठिकाणी आपल्याला सर्वांना शेअर करणार आहोत. आणि अशीच परिस्थिती या ठिकाणी असताना वडगाव नगरपंचायतने अनेक अशा गणेश मूर्ती या अजूनही आपल्या विसर्जन होऊन 10 दिवस उलटले असून सुद्धा या अनेक गणेश मूर्ती या आपल्या वडगाव नगरपंचायतच्या कार्यालयामध्ये अजूनही तशाच जमा केलेल्या आहेत. ज्या पद्धतीची विल्हेवाट या वडगाव नगरपंचायतने या गणेश मूर्तींची लावलेली आहे, हे हिंदू धर्मामध्ये या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना निश्चितपणे वेदना देणाऱ्या आहेत. या ठिकाणी आपल्याला आवर्जून नमूद करावं लागेल, कारण की ज्या पद्धतीची विटंबना या ठिकाणी वडगाव नगरपंचायतच्या या कारभारामधून झालेली आहे, याचं खरं तर या सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. कारण ज्या पद्धतीची सेवा आपण गणेश मूर्तींची गेले 5 दिवस, 10 दिवस, 7 दिवस करतो, त्याची आराधना करतो, त्याची पूजा करतो, मात्र त्याला निरोप अशा पद्धतीने आपण भावनाने या ठिकाणी देत असताना त्याची विटंबना होईल असं कुठल्याही नागरिकाला वाटत नाही. मात्र तीच विटंबना ही वडगाव नगरपंचायतच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणी झालेली दिसते. आपण या ठिकाणी पाहू शकता, अनेक गणेश मूर्ती या वडगाव नगरपंचायत कार्यालयामध्ये अजूनही या ठिकाणी विसर्जन झाल्यानंतरही मोठ्या प्रमाणामध्ये गणेश मूर्ती या ठिकाणी ठेवल्या गेलेल्या आहेत. याची विल्हेवाट मला वाटतं वडगाव नगरपंचायतनी किंवा याचं व्यवस्थापन या मूर्त्यांचं अद्यापही केलेलं नाहीये. ज्या गणेश मूर्त्या आहेत या ठिकाणी या सर्व बॅनरच्या आत या ठिकाणी ठेवल्या गेलेल्या आहेत आणि अशी माहिती या ठिकाणी मिळाल्यानंतर त्वरित या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. बरेच गणेश मूर्तीच्या मूर्त्या या ठिकाणी या वडगाव नगरपंचायतनी त्यांच्या कार्यालयामध्ये अजूनही ठेवलेल्या आहेत. तसं पाहिलं गेलं तर गणेश विसर्जन झाल्यानंतर कुठल्याही गणेश मूर्त्या आपण या घरामध्ये ठेवत नसतो. मात्र वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून या गणेश मूर्ती अद्यापही या वडगाव नगरपंचायत कार्यालयामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. याचं कुठलंही विसर्जन कृत्रिमरित्या असो किंवा ज्या पद्धतीने वडगाव नगरपंचायतने या वडगावकर नागरिकांना आव्हान केलं होतं, त्याच्या आव्हानाचे फलक आपण इथं पाहू शकता. या फलकामध्ये ज्या पद्धतीचं पर्यावरणाला पूरक असं या गणेश उत्सव मूर्तींचं या ठिकाणी व्यवस्थापन करण्याची जबाबदारी वडगाव नगरपंचायतनी या ठिकाणी दिली होती. मात्र जे काही कॉन्ट्रॅक्टर या संदर्भात निवडले गेले होते, त्या कॉन्ट्रॅक्टरांनी वडगावकर जनतेच्या भावनेशी निश्चितपणे या ठिकाणी खेळलेलं दिसत आहेत. अशा पद्धतीचं व्यवस्थापन हे वडगाव नगरपंचायतनी या ठिकाणी केलेलं आहे आणि या संदर्भातली ही खरी परिस्थिती आपण सगळे पाहू शकता. हे वडगाव नगरपंचायतचं कार्यालय आहे. याच्यामध्ये या सर्व मूर्त्या अद्यापही या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. याचं कुठलंही व्यवस्थापन नागरिकांना या ठिकाणी केलेलं नाहीये किंवा नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी केलेलं नाहीये. आपण पाहू शकता, हे वडगाव नगरपंचायतनी वडगाव शहरामधल्या नागरिकांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी लावलेले फलक माझ्या वसुंधरा अंतर्गत या ठिकाणी वडगावकर नागरिकांना पर्यावरणाला साथ देण्यासाठी या ठिकाणी वडगाव नगरपंचायतने आव्हान केलं होतं आणि अशा पद्धतीच्या बॅनरला वडगावकर नागरिकांनी साथ देऊन आपल्या घरातले बाप्पा हे वडगाव नगरपंचायतकडे सुपूर्द केले होते. मात्र या गणेश मूर्तींची कशा पद्धतीची विटंबना झाल्याचे आपण सर्वजण पाहू शकता आणि त्याची कशा पद्धतीची व्यवस्थापन, ज्या पद्धतीची विल्हेवाट या कॉन्ट्रॅक्टरकडनं लावलेली आहे याची निश्चितपणे चौकशी झाली पाहिजे. संबंधित जे कोण ठेकेदार असेल, त्याला पाठीशी घालणारे कोण लोक असतील, त्याला निश्चितपणे या वडगाव नगर पंचायत प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून यांची चौकशी करून यांच्यावरती संदर्भात गुन्हे दाखल झाले पाहिजे. वडगावकर नागरिकांच्या भावनेशी या ठिकाणी जो काय खेळ या वडगाव नगर पंचायतनी खेळला आहे त्या संदर्भात त्वरित या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.